आज 19 फेब्रुवारी शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त संस्कार खटावकर याने सिंहगडावरती खूप चांगल्या पद्धतीने आपले विचार मांडले आहेत. खरंच म्हणजे एवढ्या लहान वयात ह्याला एवढे संस्कार झाले, त्याच्या फॅमिलीचे खरंच मी आदर करते, कारण सगळ्यांनी आपल्या फॅमिलीला आपल्या लहानपणापासून असे संस्कार द्यायला हवेत. आपल्या महाराजांनी आपल्यासाठी जे जे केलं ते आपल्या पिढीला कळावं यासाठी लहानपणापासूनच ते संस्कार असायला हवेत. आणि ह्यांनी ज्या पद्धतीने आपले मत व्यक्त केले आहे ते खरंच ह्यासाठी शब्द नाही आहेत. Thank you so much. तुझ्यामुळे आज आपल्या महाराष्ट्राला किंवा थोडे जरी लोकांना समजलं ना की आपले महाराज कसे होते तरी खूप आहे.
त्या संस्कारने इतकं छान सुंदर हे केलेलं, प्रेझेंटेशन केलेलं आहे. आतापर्यंत मी असं आयुष्यात पाहिलेलं नाही. अतिशय सुंदर. Thank you.
तर आज इथे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही सिंहगडावर आलो होतो आणि गडावर आलं तर मन तर तसंच प्रसन्न होऊन जातो, पण अजून इथं जे काही घडलं त्यामुळे अजून मन प्रसन्न झालेलं आहे. एवढ्या कमी अशा वयात मुलगी पूर्ण पोवाडा म्हणते आणि जी गर्जना आहे आपली ती सगळं न अटकता ती एवढ्या कमी वयात म्हणते आणि खरंच हे सगळं बघताना आज आश्चर्य वाटतो, कारण की एवढ्याशा वयात आम्हाला तरी ह्या गोष्टी ज्ञात नव्हत्या कधी आणि आम्ही कधी विचार पण नव्हता केला काही एवढं कमी वयात माणूस असं काहीतरी करू शकतो. तर खरं तर तुम्हाला पण thank you या गोष्टीसाठी, कारण की तुम्ही ज्या प्रकारे त्यांना संस्कार दिलेत ते सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि मी विनंती करेल जेवढे पण पालकांपर्यंत जरी व्हिडिओ जाईल तर त्यांनी पण आपल्या मुलांना, लहान मुलांना लहानपणापासूनच अशी जर शिकवण दिली तर ते मोठेपणी असं काहीच नाही करणार ज्यांनी आईवडिलांना शर्मेने त्यांची डोकं खाली करावं लागेल. तर हे खूप मस्त, thank you तुम्हाला पण.
यानं खूप छान आणि एकदम मर्दानी असा आवाजामध्ये खूप महाराजांचा एकदम छान पोवाडा गायलेला आहे. आणि त्यासोबतच शिवाजीच्या महाराजांच्या काळातील जी गोष्ट होती ती पण त्याने एकदम छान सांगितली. असं पूर्ण सगळ्यांच्या अंगात असं एक नवीन प्रकारची ऊर्जा संचारल्यासारखे वाटले. खूप छान, अभिनंदन बाळा.